मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीला समोर वाटतं की Pratima आहे म्हणून ती जोरातच Pratima आत्या असा आवाज देते आणि पुढे पुढे धावत जाते. तेथे गेल्यानंतर आता ती चेहरा पाहते तर ती Pratima नसते, दुसऱ्याच कोणत्या तरी ताई असतात. म्हणूनच सायली आता त्यांच्याकडे पाहतच राहते आणि म्हणते, सॉरी हा ताई, अहो मला वाटलं आमच्या Pratima आत्याच आहेत, परंतु तुम्ही यांना पाहिलं का, असं म्हणून ती मोबाईलमध्ये असणारा प्रतिमाचा तो फोटो त्या ताईंना दाखवते आणि विचारते, आमच्या ह्या Pratima आत्या आहेत, सेम तुमच्यासारख्या अशा एका बाजूने ओढणी घेतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर भाजल्याचे व्रण आहेत, प्लीज तुम्ही त्यांना पाहिलं असेल तर सांगा ना, माझी हेल्प करा ना. मग आता त्या म्हणतात नाही सॉरी, असं म्हणून आता त्या तेथून निघून जातात. तेव्हा सायली आता विचारात पडते की नक्की Pratima आत्यांना कुठे शोधावं ना, मला कळतच नाही आहे, कारण Pratima आत्यांना शोधणं खूप महत्त्वाचं आहे. तेवढ्यातच शेजारी मंदिर असतं, त्या मंदिरातील घंटा सायलीच्या कानावर पडते. तर सायली आता मंदिराकडे पाहतच राहते. दुसरीकडे घरातील सर्वजण आता सायली कधी येते त्याची वाट पाहत असतात. Arjun मात्र कल्पनाला विचारत असतो की सायली नक्की कुठे गेली आहे. मग आता अस्मिता मध्येच बोलते, कुठे गेली असणार, ती हुंदाडायलाच गेली असेल, कालसुद्धा गेली होती, आली तुझ्याबरोबर, आजसुद्धा गेली आहे, तिला नुसतं ना असं हुंदाडायलाच लागतं. घरातील सर्वजण रागातच तिच्याकडे पाहू लागतात, तरीही अस्मिताला काही फरक पडत नाही. पुढे आता ती म्हणू लागते, कसं आहे ना, आता ती मालकीनबाई झाली म्हटल्यावर तिच्या मनाचंच राज्य, कधीही येऊ शकते कधीही जाऊ शकते, सगळं काही तिच्या मनासारखंच होणार, असं म्हणून ती रागातच Arjun कडे पाहते. तेव्हा आता पूर्ण आजी म्हणतात, गप्प बसते का अस्मिता, तुला कोणी विचारलंय ग, असं म्हणून त्या आता कल्पनाला विचारतात, कल्पना अगं कुठे आहे सायली, कुसुमताईकडे गेली आहे का? मग आता कल्पना म्हणते, हो कुसुमताईंकडेच गेली असेल, कारण काल त्या दोघी भेटल्या होत्या ना, मग त्यांचा काहीतरी प्रोग्राम ठरला असेल. तरीही Arjun च्या मनात शंका येत असते की जर कुसुमताईंकडे सायली गेली असती तर तिने मला ॲटलिस्ट मेसेज करून तरी सांगितलं असतं, परंतु वेगळंच काहीतरी दिसतंय मला, असं म्हणून तो चिंतेत पडतो. त्याचवेळी दुसरीकडे सायली आता मंदिरात जाते, देवी आईकडे प्रार्थना करते की मला ज्या दिसल्या होत्या ना काल त्या Pratima आत्याच आहेत, कारण मी त्यांना स्पष्टपणे पाहिलं आहे आणि मी त्यांचा फोटोवरून सांगते ना Pratima आत्याच होत्या. देवी आई तू एवढीही माझी परीक्षा पाहू नकोस ग, माझं इथे हे अलिबागला येणं, त्याचबरोबर Pratima आत्यांना त्या अपघातापासून वाचवणं हे सगळं तूच घडवून आणलंस ना, तू मला चांगला संकेत देतीये ना देवी आई, मग प्लीज Pratima आत्या आणि माझी भेट लवकरात लवकर घडू देत.
अगं देवी आई, पूर्णाजी कित्येक वर्षे त्यांची वाट पाहतायत, खरी आई करणार नाही ना, एवढं प्रेम त्या Pratima आत्यांवर करतायत. त्यामुळे प्लीज देवी आई तू काहीही कर आणि माझ्या Pratima आत्यांना लवकरात लवकर त्यांच्या घरी येऊ देत आणि माझी भेट त्यांच्याशी घडू देत. मी केलेली भक्ती जर खरी असेल ना तर तू त्यांना माझ्यासमोर घेऊन येशील. आज एक भक्त तुझी परीक्षा घेतोय असं समज देवी आई. मी आज त्याशिवाय इथून जाणारच नाहीये. काहीही करून Pratima आत्यांना माझ्यासमोर आण. आता सायली खूपच तळमळीने देवी आईकडे मनापासून प्रार्थना करत असते. देवी आई कृपा कर माझ्यावर, काहीही करून माझ्या Pratima आत्यांना माझ्याजवळ आण. सायली आता खूपच मनापासून प्रार्थना करत असते. त्यावेळी ती आता डोळे उघडून देवी आईकडे पाहत असते. त्याचवेळी आता देवी आईच्या मुकुटावर असणारं फूल खाली पडतं. देवी आई तिला कौल देते. त्यामुळे सायली आता खूपच खुश असते. तर दुसरीकडे घरातील सर्वजण आता खूप टेन्शनमध्ये असतात, कारण सायली अजूनही आलेली नसते. Arjun दारासमोरच उभा असतो, कधी एकदा सायली येते. मग आता Arjun च्या मनाची ही घालमेल पाहून कल्पनाला राहवत नाही. ती म्हणते, बाळा अरे सायली अजून आली नाही, खूप वेळ झालाय रे. प्रताप देखील म्हणतो, एव्हाना यायला हवी होती. मग आता पूर्णाजी देखील म्हणतात की अरे खरंच ना, मलाही तिची खूप काळजी वाटती बाळा, तू एकदा कुसुम ताईला तरी कॉल कर किंवा सायलीला तरी. तेव्हा सायलीचा फोन केव्हापासून स्विच ऑफ येतोय असं Arjun म्हणतो. तेव्हा Arjun आता लगेच कुसुमताईला कॉल करतो. दुसरीकडे कुसुम म्हणते, या चिडक्या बिब्याचा कॉल का आला असेल, नक्कीच सायलीची काहीतरी तक्रार असेल. ती लगेच Arjun चा आलेला कॉल रिसीव्ह करते आणि म्हणते, बोला काय म्हणताय, काय आहे सायलीची तक्रार? मग आता Arjun ला आश्चर्य वाटतं, तो विचारतो, काय म्हणजे सायली तिथे पण नाही आहे का? मग आता कुसुम म्हणते, म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला, सायली इथे आली नाही परंतु घरी नाही आहे का? तुम्ही काही बोललात का तिला? त्यावेळी Arjun म्हणतो, नाही मी काहीच बोललो नाही, घरातील कुणीसुद्धा काही बोललो नाही, परंतु ती दुपारपासून घरात नाही आहे. तेव्हा हे ऐकताच आता कुसुमच्या काळजाचा ठोका चुकतो. ती म्हणते, बाप रे, मलाही काही तिने सांगितलं नाही, तुम्हालाही नाही, नक्की कुठे गेली असेल मग ती? त्यावेळी आता Arjun म्हणतो, काय माहीत कुठे गेली. तेव्हा कुसुम आता घाबरतच म्हणते, मला इथे एकटीला चैन नाही पडणार, मी येते तिकडे मग. तेव्हा ठीक आहे असं आता Arjun म्हणतो आणि फोन ठेवतो. त्यावेळी आता तो घरातील सर्वांना सांगतो की सायली तिकडे सुद्धा गेली नाही. तर सर्वजण आता खूपच घाबरतात. तेव्हा आता अस्मिता काहीही बरळू लागते आणि म्हणते, बापरे, म्हणजे सायली ही नक्की कुठे गेली असेल, कुठे बाहेर तर गेली नसेल ना, किंवा तिचा ॲक्सिडेंट वगैरे झाला नसेल ना? तेव्हा कल्पना तिच्याकडे खूपच रागात पाहते आणि तिला म्हणते की तुला जर चांगलं बोलता येत नसेल ना तर तोंड बंद ठेव तुझं. प्रताप विचारतो, काय रे Arjun, कुसुमला खरंच काही माहीत नाही आहे का? Arjun म्हणतो, नाही ना माहीत. Arjun म्हणतो, मम्मा मला आता खूप टेन्शन आले, अगं सायली नक्की ठीक असेल ना? कल्पना म्हणते, काळजी करू नको बाळा, सगळं काही ठीक होईल. इकडे सायली आता मंदिरात असते. देवीने तिला जो कौल दिलेला असतो ते फुल ती हातात घेते. मग आता गुरुजी म्हणतात, बाळा हा घे प्रसाद आणि तू बाहेर असलेल्या गरिबांना वाट, म्हणजे तुझी मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. तेव्हा सायली हो असं म्हणते. त्यावेळी सायली लगेच बाहेर जाते आणि गोरगरिबांमध्ये तो प्रसाद वाटू लागते. तेव्हा Pratima देखील तेथेच असते. आता ती हात प्रसाद घेण्यासाठी समोर करते. त्यावेळी आता सायलीच्या आनंदाला पारावारा राहत नाही, कारण तो हात प्रतिमाचा असतो. सायली आता तिच्याकडे पाहतच राहते. आनंदाने तिचे डोळे आता भरून येतात. ती आता Pratima त्या असं म्हणते, तर Pratima आता तिच्याकडे पाहतच राहते. मग आता त्या दोघींची भेट अखेर देवी आईने घडवून आणलेली असते. तेव्हा सायली आता प्रतिमाला उठवते आणि म्हणते, माझ्याबरोबर या ना एक मिनिट. तर Pratima आता काही न बोलता तशीच सायलीकडे पाहत असते आणि तिच्याजवळ जाते. दुसरीकडे Arjun म्हणतो, अजूनही तिचा फोन लागत नाहीये, नक्की ती कशासाठी गेली असेल बाहेर ना कळतच नाही. तेव्हा प्रताप म्हणतो, तुला एक सांगू का Arjun, जे काही काम असेल ना सायलीचं ते खूप महत्त्वाचं असेल, नाहीतर सायली अशी बाहेर कधीच जाऊ शकत नाही. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, कल्पना अगं सायली पावसात कुठे बाहेर अडकली असेल का गं? त्यावेळी Arjun म्हणतो, हो मला असं वाटतंय तसंच झालं असेल. तेव्हा Arjun म्हणतो, मी जातो तिला शोधायला. मग आता या पावसा पाण्यात काळोखात तू तिला शोधणार तरी कुठे रे, असं आता कल्पना विचारत असते. मग आता Arjun म्हणतो, नाही मला जावंच लागेल. तेव्हा आता कुसुम म्हणते, माझाही जीव थाऱ्यावर नाहीये, कारण सायली माझ्या घरी कुठेतरी अडकली असेल आणि पाण्यातून निघून माझ्या घरी पोहोचली असेल तर मग. तेव्हा Arjun म्हणतो, तुम्ही माझ्याबरोबर चला कुसुमताई, ऑन the way मी तुम्हाला तिथे ड्रॉप करतो घरी, कारण सायली जर तिथे आली तर तुम्ही मला लगेच कॉल करा, चालेल ना? मग आता ती म्हणते, हो नक्कीच चालेल. त्यावेळी कल्पना म्हणते, हो कुसुमताई तुम्ही जा तुमच्या घरी आणि तुम्हाला जर काही समजलं तर लगेच आम्हाला सांगा हां प्लीज. मग आता कुसुम म्हणते, हो मी नक्की सांगते. त्यावेळी चैतन्य म्हणतो, मी पण तुझ्याबरोबर येतो Arjun, एकटा जाऊ नकोस. तेव्हा अश्विन म्हणतो, मी पण तुझ्यासोबत येतोय, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. मग आता ते सर्वजण आता सायलीला शोधण्यासाठी बाहेर जायला निघतात. कुसुम म्हणते, पूर्णाजी येऊ का मी? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो ये बाळा, पण मला कळव हा नक्की. तेव्हा कुसुम हो असं म्हणते आणि Arjun पाठोपाठ जाते. इकडे सायली ही प्रतिमाला मंदिरात घेऊन येते. आता ती देवी आईचा पुन्हा एकदा आशीर्वाद घेते आणि म्हणते, देवी आई मला माहीत होतं की तू माझी आणि Pratima आत्यांची भेट नक्कीच घडवणार म्हणून. देवी आई खरंच तू मला चांगला संकेत दिलास, त्याचं हे फळ आहे आणि माझी भक्ती खरी आहे असं म्हणून ती प्रतिमाला म्हणते की Pratima आत्या अहो मी किती दिवसांपासून तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न करतीये, मी कालसुद्धा तुम्हाला इथे पाहिलं होतं, आठवतंय ना तुम्हाला? असं म्हणून मी तरी काय बोलत बसले, अगोदर तुमचा आशीर्वाद घेते हा असं म्हणून सायली आता उत्साहाच्या भरात लगेच प्रतिमाच्या पाया पडते, त्यांचा आशीर्वाद घेते. मग आता Pratima देखील तिला आशीर्वाद देते, पण Pratima नुसती आता सायलीकडे पाहत असते, तिच्याकडे पाहून काही बोलतच नसते. तिला खरं तर आश्चर्य वाटलेलं असतं ना की ही मुलगी कोण आहे. त्यावेळी तुम्ही मला ओळखलं नसेल ना असं आता सायली विचारत असते. तेव्हा Pratima आता फक्त नकारार्थी मान हलवते. मग आता मी तुमच्या Arjun ची म्हणजे पूर्ण आजी आहे ना त्यांच्या नातवाची बायको आहे मी, Arjun सुभेदारांची बायको सायली Subhedar. तुम्ही अहो घरी का नाही आलात? सर्वजण तुमची खूप वाट पाहतायत, तुम्हाला माहिती आहे का? आता चला आपल्याला घरी जायचं आहे असं म्हणून सायली प्रतिमाला लगेच चला असं म्हणते आणि पुढे जाते. पण Pratima आता तेथेच उभी असते. तेव्हा आता Pratima मागेच उभी असल्यामुळे सायली पुन्हा तिच्या जवळ येते आणि म्हणते, चला ना Pratima आत्या, तुम्ही का नाही येत? मी काहीच का बोलत नाही अहो Pratima आत्या, बोला ना पटकन असं म्हणून सायली आता रडायलाच लागते. त्यावेळी आता ती हातानेच इशारा करून सांगते की मी बोलू शकत नाही आहे. तेव्हा सायली म्हणते, खरंच तुम्ही बोलू शकत नाही का? मग आता Pratima म्हणते नाही. तेव्हा सायलीला अजूनच वाईट वाटतं, तिला खूप रडू येतं. ती विचारते, तुमची वाचा गेली आहे का? मग आता Pratima हो असं म्हणते. सायली अजूनच रडू लागते. तिकडे महिपत इन्व्हेस्टरला कॉल करतो आणि सांगतो, अहो मी तुमचे पैसे नक्कीच देणार आहे, कारण मी नवीन बिझनेस करतोय ना आता. नागराज देखील तेथे त्याच्यासोबत बसलेला असतो. नवीन बिझनेसमधून आलेले सर्व पैसे तुमचेच असं म्हणून महिपत लगेच वेळ मारून नेतो. त्याचवेळी नागराज मनातल्या मनात विचार करतो, उगीच Pratima वहिनींचे दागिने देऊन मी खूप मोठी चूक केली आहे या महिपतला. आता सरळ मार्गाने हा काही देणार नाही, काहीतरी आयडिया करून याच्याकडून ते दागिने काढून घेतलेच पाहिजेत. आता त्याचं फोनवरचं बोलणं होतं. त्यावेळी नागराज विचारतो, काय रे महिपत, नवीन बिझनेस वगैरे करतो की काय? मग आता तुमच्यासारख्या भल्या माणसांचा हात आमच्या डोक्यावर असल्यानंतर, त्याचबरोबर तुम्ही पैसे दिल्यानंतर आम्ही असे नवनवीन बिझनेस करतोच ना, असं आता महिपत म्हणतो. वेळी महिपतचा एक माणूस तेथे येतो आणि महिपतकडे पैसे देतो. तेव्हा हा कुलविंदरचा हप्ता आहे का असा आता महिपत विचारतो. तेव्हा तो माणूस हो असं म्हणतो. मग आता तू निघ इथून असं म्हणून महिपत त्याच्याकडून पैसे घेतो आणि तेच पैसे आता तो कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवतो. पुन्हा कपाटाला लॉक करतो आणि नागराज हे सगळं काही अगदी चतुराईने पाहत असतो की हा नक्की कुठे चावी ठेवतोय, कुठे पैसे ठेवतोय, दागिने कुठे आहेत. त्यानंतर आता नागराज हा पाहतो तर महिपतने त्या लॉकरची चावी ही त्याच्या कोटमध्ये ठेवलेली असते. मग आता नागराज विचारतो, काय रे, खूपच आता इन्व्हेस्टर तुझ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करायला लागले आहेत. तेव्हा आता महिपत म्हणतो, कसं आहे ना, दोन इन्व्हेस्टर गळाला लागले आणि अजून चार नवीन उगवतातच. जर त्यांनी थोडक्यात पैसे दिले नाही तर मग असे हप्ते गोळा करावे लागतात, बाकी काय. असं म्हणून महिपत आता कोट काढून तिथे बेडवर ठेवतो. नागराजची नजरच त्याच्यावर असते. इकडे सायली आता प्रतिमाला म्हणते, तुम्ही इथे बसा अगोदर, असं म्हणून तुमची वाचा कशी गेली असं ती आता प्रश्न विचारू लागते. तेव्हा ती म्हणते, माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या ना Pratima आत्या प्लीज, कशी गेली तुमची वाचा? त्यावेळी प्रतिमाला आता काही बोलताच येत नसतं. मग आता सायली म्हणते, बरं ते जाऊ द्यात, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं ना नक्की मिळतील, पण आता तुम्ही घरी चला. अहो तो माझ्या आईबाबांना, त्याचबरोबर पूर्ण आजीला आणि यांना म्हणजे Arjun ला खूप आनंद होईल तुम्ही जर घरी आले तर. आणि तुम्हाला अजून एक सांगू का, यांचा तर विश्वासच बसणार नाही की तुम्ही आहात म्हणून, कारण मी यांना नेहमी काल सांगत होते की तुम्ही आहात अलिबागमध्ये, पण त्यांनी विश्वास ठेवला नाही. तुम्ही आता घरी चला बरं. तेव्हा Pratima सायलीकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता सायली ही घरी आलेली नसते. त्यावेळी Arjun देखील आता घरी येतो. मग आता घरातील सर्वजण विचारू लागतात, काय रे Arjun, सायलीचा पत्ता नाही लागला का कुठे? तेव्हा तो म्हणतो, नाही ना मम्मा, अगं कुठेच ती सापडली नाही, आम्ही सगळीकडे पाहिलं. Arjun आता पावसातून भिजून आल्यामुळे अस्मिता पटकन त्याला टॉवेल देते आणि म्हणते, त्या सायलीला ना नुसती स्टंट करायची सवयच लागली आहे, आपल्याला कितीही काळजी वाटली ना तरीही तिला काहीच घेणं देणं नसतं कसलं. आता विमल म्हणते, Arjun दादा मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. मग आता प्रताप विचारतो, काय रे Arjun, चैतन्य आणि अश्विन कुठे आहे? मग आता Arjun म्हणतो, आम्ही तिघांनीही डिफरंट डिरेक्शनमध्ये जाण्याचं ठरवलं होतं. मी एक काम करतो डॅडा, आता मी त्या दोघांनाही कॉल करतो आणि सायलीलाही एकदा फोन लावून पाहतो असं म्हणून तो आता तिघांनाही फोन करत असतो, पण कुणाचाच फोन लागत नसतो. तर इकडे आता सायली विचारते, पूर्णाजी तुम्हाला आठवतात ना? मग आता Pratima म्हणते नाही. हे ऐकताच सायलीला धक्का बसतो. ती म्हणते, अहो आई बाबा तुम्हाला आठवत असतील, कल्पना Subhedar, प्रताप Subhedar, त्याचबरोबर Arjun Subhedar आठवत असतील ना तुम्हाला Pratima आत्या? मग आता ती काहीच बोलत नाही. तेव्हा रविराज किल्लेदार तर आठवतात ना? मग आता Pratima ही एकटक सायलीकडे पाहतच राहते. तर सायली अजून काही प्रश्न तिला विचारण्याचा खूप प्रयत्न करते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun आता म्हणतो की मिसेस सायली या ना पटकन. तेव्हा सायली आता तेथे येते आणि म्हणते मी आली आहे. तेव्हा घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. मग आता सायली म्हणते मी एकटी नाही आहे, माझ्याबरोबर पहा कोण आले असं म्हणून Pratima देखील आता सायलीसोबत पुढे येते. तेव्हा घरातील सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. सर्वजण प्रतिमाकडे पाहत असतात. पूर्ण आजी म्हणतात Pratima?
तर Pratima आता पूर्णाजींकडे पाहतच असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.